हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर काल होती संकष्टी चतुर्थी आणि काहीतरी गोडाचा पदार्थ हा बनवलाच पाहिजे, कारण का आपले सण वार असल्यावरती आपल्याकडे गोड हा पदार्थ बनतोच. तर म्हटलं चला आज गणपती बाप्पांसाठी छान असे उकडीचे मोदक बनवूया आणि तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करूया. तर मी केले होते उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक नारळ खिसून घेतला होता मी, त्यानंतर एक वाटी गूळ, एक वाटी तांदळाचं पीठ, थोडेसे बदामाचे काप, वेलची पूड आणि ही जी पानं आहेत ही हळदीची पानं आहेत जे मी माझ्या कुंड्यांमध्ये लावलेले आहेत. मी एका व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं हळदीच्या पानांची स्टोरी आणि तीच पानं आता बघा किती छान असे आलेले आहेत. कुंडी छोटी आहे त्यामुळे ती छोटी छोटीच होती पानं, पण उकडीचे मोदक असो किंवा कोणतेही मोदक असो, हळदीच्या पानावर किंवा केळीच्या पानावर जर वाफवले तर त्याची चव खूप छान आणि खूप सुंदर असे मोदक लागतात ते. म्हणून मग आता हे पानं होतीच मी आणि हे स्पेशली गणपतीसाठीच लावलेली आहेत मी आणि अजून गणपती यायला टाईम आहेत, पण हे पानं आली होती, म्हटलं चला आज त्याच्यावरतीच मस्त असे मोदक उकडवून घेऊया. मग आता काय करायचं, पहिलं एक पॅन घेतलं मी, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं आणि हा जो खोबऱ्याचा खीस आहे तो त्याच्यावरती टाकून घेतला आणि छान असं परतवून घेतलं. त्याला थोडं थोडं करत असं परतवून घ्यायचं आणि बारीक गॅस ठेवायचा, बारीक गॅसवर परतवायचं, नाही तर खोबरं पूर्णपणे असं करपून जाईल ते. परत एकदा वातावरणात बदल झालेला आहे, मध्येच ऊन येतं आहे, मध्येच पाऊस येतो आहे आणि आता पाऊस थोडासा झाला आहे तर मला थोडीशी सर्दी झाली आहे परत, जसं आहे तसं. तुम्ही म्हणाल काय सारखं सारखं सर्दी होते. आता काय करायचं, हे खोबरं जे आहे ते थोडंसं भाजून झाल्यानंतर त्याच्यात गूळ टाकायचा. हा एक वाटी गूळ घेतलेला आहे मी, पण थोडा थोडा करून असा गूळ टाकून त्याचा अंदाज बघायचा की आपल्याला कसा गूळ लागतो ते, आणि समजतंच. पण मला पूर्ण एक वाटी गूळ लागला नाही तर मी त्यातला थोडासा गूळ साईडला ठेवून दिला आणि मग हे सगळं जे खोबरं आणि गुळाचं जे काही म मिश्रण आहे ते सगळं असं छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस हा बारीकच ठेवायचा, नाहीतर मग करपण्याची शक्यता असते. मग हे सगळं मी छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्याच्यावरती बदामाचे काप टाकले आणि वेलची पूड थोडीशी टाकून घेतली आणि परत हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं. हे म मिश्रण मिक्स करताना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आणि सारखं सारखं त्याला मिक्स करायचं, कारण तो गूळ असा थोडा थोडा विरघळत जातो. लग्नाच्या आधी मी ज्यावेळी गणपती बाप्पा आमच्या इकडे असायचे यायचे त्यावेळी मी आणि माझी आई आम्ही दोघी मिळून जवळजवळ ऐंशी ते शंभर मोदक आम्ही बनवायचो, ज्या दिवशी गणपती बाप्पा येणार त्या दिवशी प्रसाद म्हणून. आता हे सारण पण तयार होत आलेलं आहे आणि ह्याला आता छान अशी एक थोडीशी वाफ येऊ द्यायची एक दोन मिनटं. मग मी काय केलं, झाकण त्याच्यावरती ठेवून दिलं आणि एक दोन मिनटासाठी त्याला वाफेवर ठेवून दिला आणि गॅस बंद करून घेतला.
आता मला बनवायची होती मोदकांसाठी उकड. मग काय केलं मी, एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आणि हे जे बघितलं तुम्ही थोडेसे साबुदाणे आहेत. हीच टिप्स आहे या मोदकांची की हे साबुदाणे जे आहेत ते थोडं चिकट असतात, त्यामुळे मोदकाला जी उकड लागते ती थोडीशी चिकट छान अशी सॉफ्ट होऊन जाते. म्हणून एक दोन ते तीन चमचे मी साबुदाणे घेतले आणि त्याला मिक्सरमधून छान अशी त्याची पिठी बनवून घेतली. थोडंसं जाडसर असलं तरीही चालेल, कारण मिक्सरला ते पूर्णपणे असं पिठासारखं होणार नाही, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं पीठ बनवायचा प्रयत्न करायचा. आणि आता मी एका पॅनमध्ये एक वाटी जे तांदळाचं पीठ घेतलं होतं त्याच प्रमाणामधली तीच वाटी, त्या वाटीने एक वाटी मोजून असं पाणी घेतलं. आणि मी नेहमी एक वाटीला थोडंसं जास्त पाणी घेते, कारण का ज्यावेळी पाण्याची उकळी येते त्यावेळी थोडंसं पाणी कमी होतं आणि नंतर मग आपल्याला ज्यावेळी आपण पीठ मळतो त्यावेळी थोडंसं पाणी जास्त लावावं लागतं. पीठ मळताना पाणी जास्त लावायला लागू नये म्हणून मी जे प्रमाण आहे एक वाटीचं त्यापेक्षा थोडंसं म्हणजे एक अर्ध्या वाटीपेक्षा पण कमी असं थोडंसं पाणी जास्त टाकते मी त्याच्यामध्ये. आता हे पाणी वगैरे टाकलं आहे, त्याच्यानंतर ह्याला उकळी यायला लागल्यावरती त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं, चिमूटभर मीठ टाकायचं आणि एक चिमटभर साखर टाकायची. कारण का साखर यासाठी टाकायची की हे जे वरचं मोदकाच्या वरचं जे सा कवर आहे त्या कवरमध्ये आपल्याला नुसतं पीठ पीठ लागू नये आणि थोडासा गोडसरपणा लागावा ह्यासाठी याच्यामध्ये साखर टाकायची. आता हे पाणी उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं करत पीठ टाकून द्यायचं आणि लगेच एका चमच्याच्या साहाय्याने सगळं पीठ हलवून घ्यायचं, जेणेकरून आता पिठाच्या गोळ्या कुठे तयार होऊ नयेत किंवा अशा गाठी तयार होऊ नये यासाठी. आता हे पीठ हलवून घेतल्यानंतर त्याच्यावरती झाकण लावून ठेवायचं. एक पाच मिनिटासाठी त्याला वाफ येऊ द्यायची आणि गॅस बंद करून ठेवायचा. गॅस बंद केल्यानंतर पण त्या पिठाला छान अशी वाफ लागते. आणि बघा हे पीठ आता मी काढलेलं आहे साईडला. बघा ह्याला किती छान अशी वाफ लागलेली आहे. आणि हे गरम गरम असतानाच हे पीठ असं मस्त असं हलवून घ्यायचं आणि आता ह्याला मी परातमध्ये काढणार आहे आणि परातीत काढल्यावरती त्याला छान असं मळून घेणार आहे. ही सगळी प्रोसेस गरम असतानाच करायची, जेणेकरून ह्या पिठाला मऊपणा येतो आणि आपल्याला पीठ मळताना त्रास होत नाही किंवा ते पीठ असं चिरत नाही. गरम गरम असताना जर छान असं त्याचा डो बनवून घेतला की तो सॉफ्ट होऊन जातो. या पिठाला मी दोन तीन वेळा असं थोडंसं पाण्याचा हात लावला आणि छान असं मळून घेतलं. त्यानंतर थोडंसं हलकं मळून झाल्यानंतर तेलाचा हात लावला आणि तो डो साईडला करून ठेवला. बरं, मला तुम्हाला आता हे सांगायचं होतं की यापुढे मी लॉंग व्हिडिओ ह्या रेसिपीच्या टाकणार आहे, ज्या फुल रेसिपीच्या डिटेल्समध्ये व्हिडिओ असतील, जे पहिल्यापासून स्टेप बाय स्टेप त्याच्यामध्ये मी सांगेन आणि बेसिकच व्हिडिओ टाकणार आहे मी. काही नवीन व्हिडिओ, काही जुन्या व्हिडिओ खूप जणांना माहिती पण असतील, पण कसं असतं प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाचं बनवण्याची कला वेगळी असते आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी पण थोडंसं आपल्याकडून पण काही गोष्टी त्यांना समजण्यासाठी किंवा तुम्हाला काही गोष्टी येत असतील तर मला सांगा, म्हणजे मला पण काही गोष्टी समजतील, मी पण काहीतरी नवीन नवीन गोष्टी शिकेन. मला असं वाटतं की जेवण बनवायला हे प्रत्येकाला आलंच पाहिजे, स्वयंपाक हा सगळ्यांना जमला पाहिजे, भले थोडासा बेसिक का होईना पण जमला पाहिजे, भले तो मुलगा असो किंवा मुलगी असो, कोणीही असो, सगळ्यांना जेवण बनवता आलं पाहिजे. कारण का कोणती वेळ कधी येईल किंवा काय हे काही सांगू शकत नाही. त्यामुळे घरात घरात सगळे धान्य आहेत, सगळं आहे, पण आपल्याला बनवताच येत नाही, मग ते काय उपयोग ना त्याचा. त्यामुळे प्रत्येकाने थोडासा का होईना स्वयंपाक नक्की शिकावा. मी तर माझ्या नवऱ्याला सांगून सांगून दमले, बघू आता कधी मनावर घेतात तेव्हा. त्यांचं म्हणणं आहे तू आहेस ना, मग काय टेन्शन आहे. पण असं नसतं ना, थोडंफार काहीतरी शिकावं हे लागतंच. बघू आता त्यांना पण जरा जरा कधीतरी शिकवेन मी. आता तुम्ही म्हणाल हॉटेल आहेत ना, पण विचार करा लॉकडाऊनचा काळ आठवा, तो लॉकडाऊनचा काळ आणि मग ठरवा तुम्हीच. म्हणूनच सांगते प्रत्येकाने स्वयंपाक थोडासा का होईना, बेसिक का होईना शिकून घ्या, जेणेकरून घरच्यांना, घरच्या आपल्या बायकोला, आईला मदत होईल आणि त्यांना पण कधीतरी आपण आपल्या हाताने ज जे काही बनवून खाऊ घालू त्याची मजा त्यांना वेगळीच वाटते, त्याचा आनंदही वेगळाच असतो आणि तुम्हालासुद्धा त्याचा आनंद वेगळाच होईल. असो, चला आता पुढची स्टेप बघूया आपण. हे मी पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ह्याचं छान असा गोळा करायचा आणि तांदळाचं पीठ लावून साईडचे जे कडा आहेत त्या दाबत दाबत त्याचं असं गोल अशी वाटी बनवायची. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. ही ज्याला जमली त्याला मोदक परफेक्ट असं जमलेला आहे. तर बघा, ही अशी वाटी बनवून घेतली मी आणि मग त्याला मी काय करते, एक पा पोलपाटवर ठेवते त्याला, त्याच्यामध्ये सारण भरते आणि साईडचे साईडून त्याला थोडं थोडं प्रेस करते आणि मग त्याला छान असा मोदकचा आकार देते. परफेक्ट असा आकार होत नाही माझा पण, पण मी प्रयत्न नक्की करते. आणि बघा कसे बनवलेले आहेत ते. साच्यामधल्या खाण्यामध्ये काहीच मजा नाही हो, कारण साच्यामधले मोदक बनवलेले असतात ते जर खाल्ले तर मला मोदक खाल्ल्यासारखं असं वाटतच नाही. पण मला तर हे असेच मोदक आवडतात, भले ते थोडे ओबडधोबड झाले तरी पण चालतील, पण असे स्वतःच्या हाताने बनवून खाण्यात एक वेगळीच मजा असते ना. आणि मी बनवलेले माझ्या हाताचे मोदक मला खूप आवडतात आणि माझी आई पण खूप छान सुंदर मोदक बनवते आणि तिच्या पण हातचे मला खूप आवडतात. आता ही जी हळदीची पानं आहेत ही माझ्या कुंडीमधली आहेत, मी तुम्हाला सांगितलं तसं. ही पानं धुवून घेतली, जाळीवरती ठेवून घेतलेत, त्यात बनवलेले सगळे मोदक ठेवले. आता ज्या पॅनमध्ये मी पीठ बनवलं होतं त्याच पॅनमध्ये एक तांब्या, एक ते दीड तांब्या पाणी टाकलं आणि मग त्याच्यावरती ही जाळी ठेवली आणि वरतून झाकण ठेवलं आणि मग त्याला वाफ देऊ दिली. आठ ते दहा मिनटं मी वाफेवर मोदक ठेवले आणि त्यानंतर ह्याला किती छान असा हळदीच्या पानांचा वास येत होता. जशी जशी ती वाफ त्या मोदकांना लागत होती तशी तुम्ही पण नक्की हळदीच्या पानावरती मोदकांना वाफ द्यायला नक्की ठेवून बघा, खूप छान वाटतात ते. आणि तयार झालेले आहेत आपले मोदक. मी त्याच्यावरती छान अशी तुपाची धार सोडली आणि आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला. बघा हे मोदक कुठेच शिरलेले नाही आहेत किंवा शिजल्यानंतर तडकलेले सुद्धा नाही आहेत, खूप छान असे सुंदर झालेले आहेत. आणि मोदकांमध्ये हा छोटासा जो गोळा पडलेला आहे तो अद्विकाचा मोदक आहे बरं का. बघा तिने पण अद्विकाने कसा गोल गोल मोदक बनवलेला आहे. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.